माझे नाव किरण माणिक जाधव, गाव घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. सांगण्याचा हेतू म्हणजे मी केरन कंपनीचे ह्या प्लॉटला बॉस खाली सोडलेला आहे 1 लिटर 15 दिवसाच्या अगोदर. आणि आता आम्ही भुंडे उकरून बघितलं तर पांढरी मुळी बऱ्यापैकी दिसते आहेत, म्हणजे फरक 100% जाणवला आहे आम्हाला.
अजून काय काय वापरलं?
स्प्रेमधून वरनं 3 मिलीनं बॉब वापरले.
वापरलं.
डेफिशियन्सी मला दरवर्षी चुनखडीच्या रानात जाणवत होती, ह्या वर्षी बऱ्यापैकी कमी आहे.
या कंपनीचं तुम्ही स्टिकॉन पण काहीतरी वापरलंय, त्या स्टिकॉनचे तुम्हाला कोणकोणते फायदे दिसून आलेत?
या स्टिकांमुळं आम्हाला जमिनी ह्या भुंड्यात गांडूळ खालण्यावर आले
पाण्याचा पीएच,
हां,
आणि स्प्रेला वापरल्यावर असं पाण्याचा pH, परत ते लेअर त्याच्यावरती व्यवस्थित असं
पाण्याचा पीएच व्यवस्थित.
दिसून आले.
हां दिसून आले. एक नंबर.
म्हणजे हे तुमचे सगळे म्हणजे जवळचे मित्रमंडळी आणि आपले भाऊबंद आहेत ना?
हां, हे हो हो, 100.
जरा मला तुम्ही सांगा आता की तुम्ही आता जे बघताय ते तुम्हाला ह्यामध्ये काय फरक दिसून येतो? इतरांच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये काय फरक दिसून येतोय?
नाही, इतर प्लॉट बघितलं तर पिवळं दाखवते, पिवळं दाखवत नाही त्याला. आणि चुनखट पहिले पिवळं जात नव्हते कसलं, आता हे नाही वापरल्यामुळे पिवळं पण पूर्ण काही म्हणून काळोखी लागले बघा.
बरं बरं, काळोखी राहिलेले आहे.
हां,
बरं, मातीमध्ये तुम्हाला आत्ता तुम्ही जे काय बघितलं त्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसून येतोय?
माती आता माती उकरायला पहिले भुंडा कठीण होता, आता उकरायला भुंडा मऊ लागतोय आणि ते पांढरी मुळी दिसायला वर दिसायला वर.
हां, पांढरी मुळी दिसायला लागले.
हां,
बरं, महाराष्ट्रामध्ये आपले काही द्राक्ष बागायतदार आहेत जे काही प्रॉब्लेममध्ये असतात, त्यांना तुमचा काय सल्ला आहे?
आमचं इथं चाललं की हेच कंपनीचं, केरन कंपनीचं हे बॉस तुमचं चांगला आहे, वापरा तुम्ही, काय अडचण नाही. आम्हाला रिझल्ट चांगला आला. चुनखट राहणार असून रिझल्ट येत नव्हतं, ह्या वर्षी चांगला रिझल्ट मिळाला आहे.
चांगला रिझल्ट मिळाला.
हां,
तुम्ही केरन ऑर्गॅनिकला जी माहिती दिली, इतर शेतकऱ्यांना जो सल्ला दिला त्याबद्दल मी आपले केरन कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.